महाराष्ट्र सुपरफास्टानगर राळेगाव येथे तानापोळा पोळा उत्साह साजरा कुशी संस्कृतीचा बैल हा एक महत्वाचा पोळा हा सणाला कृषी व्यवस्थेत महत्वाचे स्थान आहे बैल पोळ्यानंतर येणारा ताना पोळा हा देखील याच उद्देशाने साजरा करण्यात येतो लहानपणी नंदी बैलाच्या माध्यमातून बैलाच्या श्रमाची जाणीव विकसित व्हावी हा एक उद्देश तानापोळ्याचा असतो राळेगाव तालुक्यातील प्रभाग क्रमांक सहा सात व आठ मातानगर येथे तानापोळा मोठ्या उत्साहात पार पडला मातारानी दुर्गोस्थ मंडळ स्टेट बँकेच्या बाजूच्या ओपन स्पेसमध्ये तानापोळ्या शेकडो बालगोपाळांनी अत्यंत आकर्षक नंदीबैल सजून आणले त्या ठिकाणी तानापोळा पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी हजेरी लावली यावेळी ज्येष्ठ नागरिक व महिला तसेच मातारानी दुर्गोस्त मंडळाचे सदस्य व महिला मंडळ यांच्या उपस्थित संपन्न झाला तानापोळा स सहकार्य देण देणगी दाते मंडळी उपस्थित होते तानापोळा यशस्वी करण्याकरिता माताराणी दुर्गोस्त मंडळ सर्व युवक मंडळी यांचा सहभाग होता महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नरेश राऊत राळेगाव